नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मैत्रिणींनो, आता वाजलेले आहेत दहा. तर माझं सगळं काम झालेलं आहे. स्वयंपाक, कपडे धुतले, भांडे घासले, देवपूजा वगैरे सर्व काही काम झालेलं आहे. तर आता मी स्टिचिंगचं काम चालू केलेलं आहे. तर खूप म्हणजे सकाळ सकाळचं गडबड असते, पण म्हटलं चला तुमच्याशी आज जरा सकाळचंच गप्पा मारूया. तर बघा, तुम्हाला तर माहितीच आहे की एखाद्या स्त्रीला असं म्हणजे कामही भरपूर असतात. म्हणजे घरातली सगळी कामं बघून आपल्याला आपण जो व्यवसाय करतो तो बघावा लागतो. तर सगळीकडेच लक्ष द्यावं लागतं. त्यात आता मुलांच्या शाळासुद्धा चालू झालेल्या आहेत. तर सकाळची गडबड, डब्बे आव आवरायचं, त्याच्यानंतर म्हणजे घरातलं काम आवरायचं, नंतर आपण जो व्यवसाय करतो कुठलाही असू द्या, असं नाही की स्टिचिंगचाच, पण कुठलाही असू द्या, आपल्याला घरातली कामं आवरून मुलांचं बघून नंतरच ते करावे लागतात. तर त्याच पद्धतीनं मग मी मला लवकरच आता मी उठायला चालू केलेलं आहे, कारण लवकर उठल्याशिवाय मग असं वेळेत सगळं काही होत नाही. तर आता बघा, वेळेत उठल्यामुळं आता माझं दहा वाजेपर्यंत सर्व काम जे आहे ते झालेलं आहे. तर तुम्हाला मी दाखवते, काल एक रात्री लेट असा ब्लाऊज शिवलेला होता. तर त्या त्या ब्लाऊजच्या कटिंग आणि स्टिचिंगचा, म्हणजे ब्लाऊज डिझाईनच्या बरं का, ब्लाऊज डिझाईनचा कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ सुचिता फॅशन आटपाडी या चॅनलवरती मी नक्की अपलोड करणार आहे. तर नक्की बघा. चॅनलला चॅनलवरती तुम्ही अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याच्यामुळे काय होईल, रोज जे माझे मी जे व्हिडिओ अपलोड करते त्याचं मी व्हिडिओ अपलोड केला की लगेच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. त्याच्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंटमध्ये सुद्धा माझ्याशी तुम्ही गप्पा मारत चला. तर चला तर मग मी तुम्हाला त्या ब्लाऊज म्हणजे तो ब्लाऊज कसा शिवला, फक्त साडीचं जे काठ आहे ते वापरलेलं आहे आणि सिम्पल असं गोल गळ्यावरतीही मी डिझाईन केलेली आहे, अगदी सिम्पल आहे. तर तुम्हाला दाखवते. तर इथं बघा, हा कटोरी ब्लाऊज आहे आणि फक्त साडीचं जे काठ आहे त्याचा मी इथं असा वापर केलेला आहे. तर असं कॉर्नर करून साडीचं काठ इथं मी लावलेलं आहे. खूप छान डिझाईन तयार झालेली आहे. तर नोड लावलेली आहेत, रेडीमेड लटकन लावलेली आहेत आणि हा ब्लाऊज जो आहे तो लुकच चेंज झालेला आहे. तुम्ही या पद्धतीने अगदी दहा मिनटात, दहा किंवा तुमचं जर जास्त प्रॅक्टिस असेल ब्लाऊज शिवायचा तर तुम्ही पाच मिनटातसुद्धा ही डिझाईन तयार करू शकता आणि तुम्ही या ब्लाऊजला तीनशे रुपये सहज घेऊ शकता. या पद्धतीची ही ब्लाऊज डिझाईन मी तयार केलेली आहे. कस्टमरला अर्जंट पाहिजे होती. तर त्याच्यानंतर बघा, हा एक ब्लाऊज मी इथं शिवलेला आहे. तर हा ब्लाऊज जो आहे तर कॉटनचा पीस आहे.
कोपरापर्यंतच्या बाहीचा हा ब्लाऊज आहे आणि हा सुद्धा कटोरी ब्लाऊज आहे. याला काठ तुम्हाला दिसत असतील. तर हे जे काठ आहेत ना ते साडीचे काठ आहेत. हा साडीवरती ब्लाऊज शिवलेला आहे, पण साडीतला ब्लाऊज पीस कस्टमरला नको होता म्हणून कस्टमरने त्या कलरचा ब्लाऊज पीस आणला आणि त्याला साडीचे हे काठ लावायला मला दिलेले होते, तर तो मी शिवलेला आहे. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज आहे, तो दुसऱ्या कस्टमरचा आहे. हा सुद्धा कटोरी ब्लाऊज आहे. आमच्याकडे कटोरी ब्लाऊजच जास्त चालतात. सगळ्या ब्लाऊजच्या तुलनेत कटोरी ब्लाऊज एक नंबरला असतात. प्रत्येक महि शक्यतो प्रत्येक महिलेचे जे कटोरी ब्लाऊजच असतात. तर ये हा सुद्धा सिंपल गोल गळाच आहे, फक्त मी गळ्याला इथं लेस लावलेली आहे. तर त्याच्यानंतर हा हे डेली यूजचे दोन ब्लाऊज आहेत. तर हे एकाच कस्टमरचे ब्लाऊज आहेत. यालासुद्धा हे सुद्धा कटोरी ब्लाऊजच आहेत. याला यालासुद्धा गळ्याला फक्त मी लेस लावलेली आहे. तर आता हा जो ब्लाऊज आहे तुम्हाला दिसत आहे, तर हा ब्लाऊज तुम्ही ओळखलाच असेल. तर हा ब्लाऊज जो आहे तो रेडीमेड आहे. तर तो माझ्याकडे कशासाठी आलेला होता, तर हा रेडीमेड ब्लाऊज आहे आणि याच्यामध्ये पफ होते, कस्टमरला पफ नको होते. म्हणजे आपण जे ब्लाऊजमध्ये जे कफ घालतो ना ते, तर कस्टमरला कफ नको होते म्हणून त्याच्यामुळे ते कफ काढायला माझ्याकडे दिलेला होता. आणि कस्टमरला या ब्लाऊजला कसं होतं, एक साईडला अशी बघा चेन असते ना त्या पद्धतीने होतं, मग ते कस्टमरला तसं नको होतं म्हणून कस्टमरने माझ्याकडून बघा इथं मागच्या साईडला मी इथं हुकपट्टी लुकपट्टी तयार करून त्यांना दिलेली आहे. ही बघा या पद्धतीनं मागच्या साईडला मी हुकपट्टी लुकपट्टी इथं तयार करून दिलेली आहे. त्याच्यामुळे कस्टमरला आता इझिली हे घालता येईल. तर एक साईडला अशी चेनचं होतं ते नको होतं म्हणून कस्टमरने माझ्याकडून हे कप काढून घेतले आणि हे याला हुकलुक पट्टी करून घेतलेली आहे. तर इथे बघा मी तुम्हाला जी ब्लाऊजची डिझाईन दाखवली तो ब्लाऊज शिवल्यानंतर मी हा ब्लाऊज शिवायला घेतलेला होता. तर हा पाठीमागचा भाग आहे ब्लाऊजचा. तर इथं मी पुढचे भाग तयार करून घेतलेले, याला फक्त पायपिंग राहिलेलं आहे. तर पुढचे दोन्ही साईडचे जे भाग आहेत हे कटोरीच ब्लाऊज आहे बघा. तर हे मी तयार करून घेतलेले होते रात्रीच. त्याच्यानंतर खूप लेट व्हायला लागलं म्हणून हे असंच ठेवून दिलेलं होतं. तर इथं बघा ह्या बाहीसुद्धा मी स्टिच करून घेतलेल्या होत्या. तर या पद्धतीने हा साडीतला ब्लाऊज पीस आहे, बाहीसुद्धा स्टिच करून घेतलेल्या होत्या. तर यालासुद्धा मी हे नोट आणि हे लटकन वापरणार आहे. बघा हे लटकन वापरणार आहे. आणि या ब्लाऊजच्या सुद्धा कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी सुचिता फॅशन आटपाडी या चॅनलवरती नक्की अपलोड करणार आहे, नक्की बघा. तर या पद्धतीने हा ब्लाऊज स्टिच केल्यानंतर याच कस्टमरचा आणखी दोन ब्लाऊज आहेत, एक डेली यूजचा आणि एक डिझाईनचाच एक शिवायचा आहे. तर ते सुद्धा मी तुमच्याशी नक्की शेअर करेन. तर कसा वाटला व्हिडिओ मैत्रिणींनो, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून तुम्ही हा जो व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.